बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्राचे तत्कालीन ग्रामविकास मंत्री आदरणीय आर आर आबा पाटील, आताचे गृहमंत्री, यांनी पहिल्यांदाच दोन हजारमध्ये एक घाणीच्या नरकासुराचा वध करण्यासाठी संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान या नावाचं एक क्रांतिकारक असं शस्त्र तुम्हा आपल्याला दिलं. परंतु मला आठवतं पहिल्याच वर्षी त्यावेळेला मला वाटतं आपलं शिवो दोन हजारला कोण झाला? हा नाही नाही लोहेकर, डॉक्टर लोहेकर, श्रीकृष्ण लोहेकर, डॉक्टर लोहेकर साहेब मुख्य कार्यकारी अधिकारी होते. समोर बी डी आपला बी एस आबा पंचायत समिती सभापती, आपला गट विकास अधिकारी पारोळा. पहिल्यांदाच आप्पा म्हणजे प्रेरणा पण लागते, एक चांगली प्रेरणा आपल्या राजोडला येऊन एक त्यावेळचे तत्कालीन शिवसाहेब व्हिडिओ डेप्युटी शिओ ग्रामपंचायतचे सुनील चव्हाण, सुनील गायकवाड, ताई पहिल्याच वर्षी इतके जोरात कामात लागलो साहेब आम्ही. पारोळा तालुक्यात गाव पहिलं पंचवीस हजार रुपये, जळगाव जिल्ह्यात पहिलं पाच लाख रुपये, नाशिक विभागात पहिलं दहा लाख रुपये, राज्य पातळीवर पहिलं पंचवीस लाख रुपये. पैसेच पैसे, विकासच विकास दोन हजारला. परंतु खेदाने नमूद करावं असं वाटतं आता चौदा साडे चौदाशे गाव जिल्ह्यात साडे अकराशे ग्रामपंचायती, आणि कुठेतरी आता आपणच आकडा सांगितला की टोटल जवळजवळ कुठेतरी दीडशे गावं हागणदारी मुक्त. टक्केवारी सांगा तुम्ही मला, काहीतरी कंपल्सरी पाहिजे. मग तुमचा मला वाटतं एकोणीसशे साठचा कायदा कायदा आहे तो पोलीस अधिनियम पंधरा सोळा सतरा, उघड्यावर शौचालयाला बसणाऱ्याचा बारा रुपये दंड आहे ना. आता या अशा कार्य ज्या वेळेला आता सक्ती आपण प्रेमाने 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 चालणारच नाही. अकरा वर्ष गेले आप्पा, अकरा वर्षामध्ये काय आउटपुट नाही झालं. तुम्ही सांगितलं की गाव कुठे ओळखायचं तेव्हा तुम्ही काच खाली करा नको, वास आला की का दुर्गंधी आली का गावाला, त्याचे दुष्परिणाम तुम्हाला आपल्याला माहिती आहे. दारूचं काय, हागणदारीचं काय, स्वच्छतेचं काय, कोणी ऐकायला तयार नाही ग्रामीण भागामध्ये. कोण ऐकते तुमचं आपलं सांगा ना. अकरा वर्ष हा राहिला प्रशासनाच्या बाबतीत तुमच्याच हातात एक उदाहरण सांगितलं की मी कोणाचं कौतुक केलं का? मी एक शिवचं कौतुक केलं, डेप्युटी शिवचं कौतुक केलं, गट विकास अधिकाऱ्याचं कौतुक केलं. शासनाच्या योजना खूप चांगल्या आहेत, आमच्या भावना सगळ्यांच्या चांगल्या आहेत, पण शेवटच्या माणसापर्यंत त्याच्या आउटपुट देणं प्रशासनाच्या हातात आहे. कुठे काय मी तर दावा करून सांगतो, अकराशे तीस ग्रामपंचायती, अकराशे ग्रामपंचायत जिल्ह्यामध्ये आज ग्रामसभा प्रत्येक गावाला घ्यायची. त्या ग्रामसभेमध्ये तुम्हाला तंटामुक्त अभियान राबवायचे, तुम्हाला व्यसनमुक्त अभियान राबवायचे, तुम्हाला निर्मल ग्राम अभियान राबवायचे, तुम्हाला पर्यावरण संतुलित ग्राम योजना राबवायची, तुम्हाला संत संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान राबवायचे, तुम्हाला आजचं <clears throat> हे काय ते स्वच्छता अभियान राबवायचे. काय यंत्रणा कोणते सांगा मला? दावा करून सांगतो, आता तुम्ही सरप्राईज आहे का गावाला त्याला ग्रामसभा झाली आहे का? ठोस सांगा तुम्ही असं की झालीच असेल. वाटतं शिवसाहेब चौधरी साहेब शंभर टक्के ग्रामपंचायतींना ग्रामसभा झाल्याच असतील. चौधरी साहेब आज ग्रामसभा कंपल्सरी आहेत ना, शंभर टक्के ग्रामपंचायतींना होतीलच, झाल्याच असतील. दावा करून सांगतो आपण. ताई, आप्पा, साहेब, हा काय डॉक्टर साहेब नाही ना, म्हणजे अशी जर परिस्थिती असेल तर काय अपेक्षा आहे? पण इथं कोण आहे मला सांगा ना, आपण काय त्याचे दुष्परिणाम ते सांगणार आहोत. काय कोणा इथं कोणाला करत नाही, ज्यांना करी त्यांच्यापर्यंत जात नाही ना आपण. सांगते तुम्ही छाती ठोकपणे कोणी ताई नाही ना? शंभर टक्के ग्रामसभा शंभर घ्या नाही, कायदा आहे शासनाचा. त्या म्हणजे तुमचं दोन दर दोन महिन्याने ग्रामसभा आहे. ते पहिल्यांदा वर्षात दोनच व्हायचे, आता दर दोन महिन्याने ग्रामसभा आहे, दर दोन महिन्यानेच आहे. त्याच्यात सव्वीस जानेवारी, एक मे, तुमचे पंधरा ऑगस्ट, तुमचे दोन ऑक्टोबर याचं कंपल्सरी आहे. आणि पुन्हा मध्ये दोन घालून दिल्या सहा ग्रामसभा, आणि त्याच्या अगोदर महिलांची एक स्वतंत्र ग्रामसभा आदल्या दिवशी, बरोबर आहे ना? हा कुठं
शिरसोलीला गेलो होतो फक्त दहा महिला
तुमची शिरसोली कुठं काय ताई? सगळे गावाला विचारतोय मी.
फक्त दहा महिला होत्या.
त्याचा दहा महिला होत्या, तालुका झाली तरी तुमची ग्रामसभा. पहिल्या दिवशी ग्रामसभा महिलांची, दुसऱ्या दिवशी एक जनरल सभा, बरोबर आहे ना? मग याच्या या फॉलो पण करेल. जसं शासनाचे कार्यक्रम आणायचे, थोडंसं आपण काहीतरी बोलून घ्यायचं करायचं, हे काही मला पटत नाही. एक उदाहरण म्हणून सांगतो, मागच्या वर्षी सुधांशू साहेब होते, साहेब दारूच्या आपल्या वाळूच्या संदर्भात आंबणे तालुक्यामध्ये भिलाली म्हणून गाव आहे, त्या भिलाली गावाला ठेका दिला गेला. तो ठेकेदाराला ठेका दिला, त्याला पासष्ट हजार रुपये भरले, तो रेती भरायला गेला गेला तर गावाला नेऊ दिलं नाही त्याला.
यायचे नाही म्हणे, आम्ही ठराव दिला नाही. मी कलेक्टर साहेबांपर्यंत आलो, म्हटलं साहेब जर गावाने नाही म्हटलेलं आहे तर तुम्ही लिलाव कशाला काढत बसले? त्यांनी फाईल मारलं, ग्रामसभेचा ठराव होता, ग्रामसभेचा ठराव त्यांनी दाखवला. तर मला आम्ही तू ठराव मी त्याची एक नक्कल झेरॉक्स घेऊन गेलो, त्यांच्या दोघे ते गावांना बोलवलं तिथं नदीवर. तर त्यांना म्हटलं तुम्ही जे म्हणता ते खोटे आहे, ग्रामसभेची नक्कल आहे. ते नक्कल ग्रामसेवकने तलाठ्याजवळ दिली होती, गावाला माहिती. तीन वर्षानंतर जेव्हा त्याचं सगळं दप्तर बघितलं, कोण होतो हा ग्रामसेवक? तीन वर्ष जसं त्या निमित्ताने ज्यावेळेला त्या गावाचं प्रोसिडिंग बघितलं आप्पा, तीन वर्षामध्ये एक ग्रामसभा नाही, एक मासिक सभा नाही. काय बघता शिव जिल्हा परिषदचे, काय बघता डेप्युटी शिव ग्रामपंचायतचे, काय बघतात गट विकास अधिकारी तालुक्याचे, काय बघतात विस्तार अधिकारी त्या भागाचे? असं जरी माझ्या मागल्या असेल तर याचे कार्यक्रम जसं तुम्हाला आम्हाला जसं वेळे वेळ वाया घालू नको, कृपा करून की टाइम is मनी. आता माझ्या भागात पण माझ्या आवडीचा विषय म्हणून आलो मी. तुम्ही सगळं प्रशासकीय लोक आहेत, तुम्हाला तरी पगार चालू आहे, आधी खाडा थोडा पडणार आहे तुमचा. आम्हाला काय मिळणार आहे हो? कुठे भत्ता आहे आप्पा? काही भत्ता देणार आहे? काही नाही ना, उलट झालं सगळं. फुल अधिकार आणि फुकट फौजदारी, फुलकट काय फुल अधिकारी काहीच नाही. वाल्मिक पाटील बाप पेपरवर चालू. अरे वा, काय नियम आणि काय कायदा, मजाक नाही, शपथ कधी हो. वाईट वाटतं हो. काय झालं, कुठ कुठपर्यंत पडणार झाला आम्ही भत्ता भत्ता कुठे भत्ता जास्ती आहे? चौतीस हजार रुपये मिळत होते आप्पा. चौतीसचे तुमचे लोकसभेमध्ये त्यांचा भत्ता वाढवला खासदारांचा, तेव्हा आम्ही अडुसष्ट हजारवर आलो. सगळं मुंबई, दिल्ली, कलकत्ता कुठे फिरा नको फिरा, झोपा, काम करा नको करा, आमदाराला कितला भत्ता? अडुसष्ट हजार रुपये. आणि आजचे माझं मेंटेनन्स किती काटकसर केली, किती काटकसर केली तरी सव्वा लाख रुपये लागतात आप्पा. पन्नास हजार रुपये आणायचे कुठून? काय करायला गेलं का अण्णा हजार तयार आहे आणखी करता टायमाला थांबली. अरे तरी आम्ही लोकप्रतिनिधी या राजकारणात का गर्दी करतो, का गर्दी करतो, का गर्दी करतो? संशोधनाच्या विषयी काही डोके चालत नाही, मला काम देत नाही बरं. का जरा मारतो तुला मीच पाहिजे, मीच पाहिजे, मीच पाहिजे रे भाऊ. नाही आपण आम्हाला जायचे बरेच विषय होते, पण ते काय चांगलं शासनाच्या सगळ्या योजना चांगल्या आहेत. मला तो आपल्याला विनंती करायची, ग्रामीण भागातलं खरं आता महात्मा गांधींचं नाव काढलं तर महात्मा गांधीचं ध्येय खरा भारत पाहायचा असेल तर कुठे चला? खेड्याकडे चला. काय राहिलं खेळा मग? काहीच नाही करत तुम्ही. आपण म्हणून सगळी गर्दी शहरात पन्नास पन्नास टक्के होऊन गेलं ना. पहिले ऐंशी टक्के ग्रामीण भागात. जोरमा म्हणून भारत कृषी प्रधान देश आहे.
ऐंशी टक्का कृषी प्रधान देश, ऐंशी टक्का ग्रामीण भागात राहतात, वीस टक्के शहरात राहतात. आता बावन्न टक्के शहरात, अठ्ठेचाळीस टक्के गावात. ते बी नाईलाज आहे शेती. काय कधी जात नाही ती शेती. काय नाव नाही झालं, शेतकरी मी शिका. लोक सांगतात शिकून घे, शिकून घे, शिकून घे. शिकता शिकता नोकरी लागली, धंदा लागला, काही उद्योग लागला, ठीक आहे जा, नाहीतर काय ती शेती ती कधी जावं नाही का मला किंमत पडेल ती. तर असे शासनाचे सांग साहेब, तुम्ही जे बोलले की जिल्हा परिषदने चांगलं राबवावं, ताई खरंच घ्या, कौतुक आहे, कौतुक होईल. इतकं चांगलं, इतकं चांगलं. मी आमदार कशामुळे झालेलो आहे? फक्त या अभियान, तंटामुक्त अभियान, राजोड जिंदाबाद, वनश्री पुरस्कार जिंदाबाद, कृषीभूषण जिंदाबाद, संत तुकाराम वनग्राम जिंदाबाद, निर्मल ग्राम जिंदाबाद, तंटामुक्त महात्मा ज्योतिबा काय ते महात्मा ज्योतिबा फुले त्यांना संधारण अभियान जिंदाबाद. काय बाकी हो? सगळे पुरस्कार, त्या पुरस्कारांची मालिका आधी केले, मग सांगितले, बस अमळनेरमध्ये गेलो आणि आपण निवडून दिलो. फक्त अभियानच राबवलेले, बाकी पण काय बापा आपलं म्हणा काही नव्हतं जरा ठिकाणा. पण हे असं एक चांगलं काम केलं ते लोकांमध्ये एक दिशा कशी जाते, कारण खर भला तो हो भला. एक समाजातलं तळागाळातील लोकांसाठी एक चांगले उपक्रम, शासनाचे सगळेच उपक्रम चांगले आहेत. मी जो जो आपला जवळून बघतोय सगळे उपक्रम चांगले आहेत. त्या सगळ्या उपक्रमाला आपण प्रशासनाने जास्तीत जास्त जबाबदारी स्वीकारावी. आणि आज काय कोण जबाबदारी ते ती कधी मला डेप्युटी सीओ काय मला वाटत तुम्ही करशाल तेव्हा तरी साहेब सत्यानाश ताई कुठे घ्यात पण सीओ मॅडम काही दिन ताई इथलं काम तुमचं बरं बाप जमाना नाही तुम्ही जिल्हा परिषद आता इथली सामसूम इथलं कुठेच ते कधी. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. आदेश.